नक्कीच असतो. आपल्याकडे सिमेंट का तयार होतं, मग ते किती क्वांटिटी असते, त्याचं नॉर्मल ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री काय गरज आहे कशाला? ते येत असेल म्हणजे होत असेल, जात असेल, इतक्या लाईटली नसतं. आपल्या शरीरातला प्रत्येक गोष्ट घडामोड जी घडते ती आपल्याला माहीत पाहिजे. त्या विश्वाची निर्मिती करण्यासाठी लागणारा जो स्पर्म असतो आणि ते सिमेंट जे बनतं, तर सर्वात पोषक असा फिल्ट्रेट, कॅल्शियम, मॅग्नेशियम, त्या ठिकाणी सायट्रेट, विटामिन्स, मिनरल्स इतक्या गोष्टी असणारं असतं. आणि अर्थातच या ठिकाणी काय संबंध येत असेल बुद्धिमत्तेचा, काय संबंध येत असेल मेमरीचा? नर्व ग्रोथ फॅक्टर्स, म्हणजे सिमेंटमध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये नर्व ग्रोथ फॅक्टर असतात आणि हे नर्व ग्रोथ फॅक्टर न्यूरॉन म्हणजे ब्रेनचा चालणारा घटक कोणता आहे, तर न्यूरॉन हा त्याचा फंक्शनल युनिट असतं. त्याची हेल्थ, ब्रेन सेल्स, बऱ्याचदा ब्रेनचं एजिंग म्हणजे ब्रेनसुद्धा कालांतराने म्हातारपण यायला लागतं, त्यामध्ये बऱ्याचदा आपण विसरभोळेपणामय आहे, अशा प्रकारच्या गोष्टी घडायला लागतात, अल्झिमरसारखे आजार व्हायचे असतात. मग अशा प्रकारचं सिमन वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी बॉडीमध्ये प्रवेश केल्यानंतर डेफिनेटली या नर्व ग्रोथ फॅक्टरमुळं तुमची बुद्धिमत्ता, तुमची मेमरी, तुमचं कॉग्निशन म्हणजे अलर्टनेस.